सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडलिकाक्षाय मंगलाय तनोहरि तमेव लग्नं सचिनंद देव ताराबलं चंद्रबलं च देय विद्याबलं दैवबलं च देय लक्ष्मीपते ते ध्रुवं स्मरामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये आपण वाळवंटामध्ये सगळेजण बसलेले होतो आणि त्या ठिकाणी आपण समालोचन घेतलं, म्हणजे की यात्रा नक्की आपण काय करायची आणि या कृष्णधाम यात्रेमध्ये आम्हाला कृष्णाकडनं काय समजून घ्यायचं आहे. आम्हाला कृष्ण नुसतं बनायचं नाही आहे, तर आम्हाला कृष्ण व्हायचं आहे आणि तो कृष्ण होत असताना तो आम्हाला समजून घेणं खूप गरजेचं होतं. त्याच्यामध्ये जे जे प्रश्न तुमच्या मनामध्ये होते त्याची सगळ्याची उत्तरं तर आपण घेतलीच, पण त्याचबरोबर आम्हाला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा मी तुम्हाला सांगितली. आणि मग तुमच्या सगळ्यांचा आग्रह होता की सुदामा आणि कृष्ण भेटीबद्दल सांगा, तर सुदामा आणि कृष्ण भेटीचा पण भाग आपण त्याच्यामध्ये घेतला. आणि मग या ठिकाणी समालोचन संपल्यानंतर ओढ लागली की अजून दोन कृष्णधाम राहिले तिकडे जायची आणि मग तिकडनं आम्ही राजस्थानला जायला निघालो. राजस्थानमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अरवलीच्या ज्या डोंगर रांगा आहेत त्या डोंगर रांगामध्ये श्रीनाथजी हे स्थान येतं म्हणजे, आणि श्रीनाथजीमध्ये हे पूर्णपणे कृष्णधामामध्ये येतं. आणि मग नाथद्वारा त्या ठिकाणी श्रीनाथजींच्या दर्शनाला आम्ही गेलो. नाथद्वारामध्ये गेल्यानंतर काय सांगू की तिकडचं सगळं मंदिर आणि तो सगळा भाग आणि वल्लभाचार्यांची कृष्ण भक्ती या सगळ्या गोष्टींनी अगदी न्हावून निघाला आहे. आणि मग त्या ठिकाणी मंदिरामध्ये पोचल्यानंतर कृष्णधामामधलं श्रीनाथजींचं दर्शन घेताना खूप सुंदर वाटलं. श्रीनाथजींचं दर्शन घेत असताना श्रीनाथजींचं दर्शन घेतलं, त्या ठिकाणचा प्रसाद घेतला आणि प्रसाद घेतल्यानंतर एक वेगळीच घटना आमच्याबद्दल आमच्या बाबतीमध्ये घडली. ती म्हणजे की एक स्वामी समर्थांसारखी उंच व्यक्ती त्या ठिकाणी आली. त्यांनी स्वामी समर्थांसारखीच लंगोटी पण बांधलेली होती. त्यांच्या डोक्यावरती पूर्णपणे तसाच प्रकारचा पूर्णपणे म्हणजे की जसं स्वामी बांधायचे तसा टोप त्यांनी बांधलेला होता. आणि मग त्याप्रमाणे म्हणजे की ते आले आणि म्हणले, अरे मेरी दक्षिणा लाव म्हणून, आणि आमच्याकडे दक्षिणा मागितली. ती दक्षिणा घेतली आणि अरे अरे स्वामी असं म्हणेस तर आम्ही सगळे पाया पडणारच. तेवढ्यात पाया पडता पडता ते पुढे निघून गेले. आम्ही पाठीमागे जायचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा स्पीड एवढा होता की ते तिकडनं पुढे निघून गेले. त्यावेळेला त्या लाईनीमध्ये जेवढी लोकं होती म्हणजे की श्रीनाथजींना आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला गुजराती समाजाची लोकही भरपूर असतात, त्याचबरोबर अनेक समाजाची लोकं असतात. परंतु त्यावेळेला महाराष्ट्रातून जी लोकं आलेली होती की ज्यांना स्वामी समर्थ माहिती आहेत ते मात्र सगळेजण स्वामी स्वामी करत होते आणि बहुतांशी लोकं त्यांच्या पाया पडले. मग ते काय होतं ते आम्हाला कळलं नाही. आम्ही गुरुजींना विचारलं सुद्धा, परंतु गुरुजीही त्याच्यावरती काही बोलले नाहीत.
आणि मग त्याच्यानंतर विषय सुरू झाला की मग श्रीनाथद्वारा हे कृष्णधामामध्ये कसं आलं, कृष्णधामामध्ये हे का म्हणून आहे, ह्या गोष्टीचा प्रश्न आम्ही विचारला आणि मग त्याचं उत्तर आम्हाला पूर्णपणे माहिती पडलं. त्यावेळेला ते म्हणले की वल्लभाचार्यांची कृष्णभक्ती खूप होती आणि वल्लभाचार्यांचा जन्मसुद्धा गोवर्धन पर्वताच्या कुशीमधल्या गावांमध्ये झालेला होता. आणि त्या कुशीमधल्या गावांमध्ये जिथे म्हणजे की ज्योतिर्सर वगैरे गावं येतात त्या ठिकाणी त्यांचाही जन्म झालेला होता. आणि त्या ठिकाणी कृष्णाची एक सुंदर छबी होती की ज्या छबीमध्ये त्यांनी गोवर्धन उचलून घेतलेला होता. आणि मग त्या छबीचं पुढे मूर्तीत रूपांतर रूपांतर झालं आणि ती मूर्त साधारण म्हणजे की इसवी सना अगोदरची त्या ठिकाणची होती. आणि मग वल्लभाचार्यांचा जन्मसुद्धा त्याच गावातला होता. जसं पांडुरंगाच्या बाबतीमध्ये झालं तसं ह्या मूर्तीच्या बाबतीतसुद्धा इतिहास आहे की त्याच्यामध्ये वल्लभाचार्य पुढे तिकडनं सोळाव्या सतीमध्ये पूर्णपणे नाथद्वारामध्ये होते, म्हणजे राजस्थानमध्ये होते आणि त्या ठिकाणी कृष्ण भक्ती ते करत होते. आणि त्यावेळेला त्यांच्या असं लक्षात आलं की तिकडे आत्ताच्या उत्तर प्रदेशामध्ये म्हणजे त्यावेळेला जिथे ही मूर्ती होती त्या पूर्णपणे भागामध्ये त्या गोवर्धन परिसरामध्ये आता मुघलांचं आक्रमण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी वेगवेगळी मंदिरं फोडणं तोडणं ह्या गोष्टी आता तिथे चालू झाल्या आहेत. आणि आता या मूर्तीची आपण कुठेतरी काळजी घ्यायला पाहिजे, आता ती मूर्ती आपण परत आणायला पाहिजे किंवा त्या मूर्तीचं आपण कुठेतरी संरक्षण करायला पाहिजे या विचाराने वल्लभाचार्य त्या ठिकाणी गेले आणि वल्लभाचार्यांनी ती मूर्ती त्यांना सगळ्यांना सांगितलं आणि स्वतःच्या ताब्यामध्ये घेतली की मी ही मूर्ती घेऊन नाथद्वाराला जातो आणि नाथद्वाराला जाऊन त्या ठिकाणी मी ही ठेवतो आणि तिथे याची प्राणप्रतिष्ठा करतो. त्यावेळेला त्या सगळ्या लोकांनी त्यांना मान्यता दिली, कारण ते त्यांचं जन्मगाव होतं. आणि त्या जन्मगावावरनं त्या ठिकाणून वाजत गाजत ते श्रीनाथजींना घेऊन या ठिकाणी नाथद्वारामध्ये आले आणि नाथद्वारामध्ये श्रीनाथजींची स्थापना झाली. श्रीनाथजींची मूर्ती खूप सुंदर आहे, काळी भोर पाषाणामधली मूर्ती, हातामध्ये पूर्णपणे घेतलेला गोवर्धन पर्वत आणि त्याचबरोबर हनवटीखाली असलेला हिरा त्या मंदिराचं त्या पूर्णपणे मूर्ती आपल्याकडे आकर्षित करून घेते. त्या मूर्तीकडे आपलं ध्यान पूर्णपणे जातं आणि मंदिराचा परिसर तर खूपच सुंदर आहे की त्या परिसरामध्ये गेल्यानंतर वल्लभाचार्यांच्या भक्ती पूर्णपणे आपल्याला जाणवते. वल्लभाचार्यांनी त्या ठिकाणी देवाला आणून बसवलं आणि देवाला आणून बसवल्यानंतर देवाची पूजा अर्चा करायला सुरुवात केली. पुढे वल्लभाचार्यांनी त्या ठिकाणी पुष्टी संप्रदायाचे ते होते आणि पुष्टी संप्रदायाच्या एक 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 पद्धतीप्रमाणे त्यांनी देवाला पूर्णपणे अगदी साधेसं असं रूप आणलं. त्यांच्या भक्तीमुळे मूर्तीला आणखीन तेज आलं आणि त्याच्याबरोबर इतिहास घेत असताना वल्लभाचार्यांना कुठेतरी जाणीव झाली की परमेश्वर ज्यावेळेला सात वर्षाचे होते त्यावेळेला सात वर्षाचे असताना त्यांनी गोवर्धन पर्वत उचललेला होता आणि त्यावेळची त्यांची छबी आहे. मग त्या मूर्तीमध्ये तो सात वर्षाचा मुलगा दिसायला पाहिजे आणि मग तो दिसायला पाहिजे त्याप्रमाणे आपण त्याची आरास करायला पाहिजे, त्याप्रकारे आपण त्या मूर्तीला सजवायला पाहिजे. असा एक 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 त्या मूर्तीच्या लाडामध्ये, त्या देवाच्या लाडामध्ये वल्लभाचार्य करत गेले आणि करत गेलेले असताना एक दिवस खरोखरी बाळकृष्णाचं दर्शन त्यांना त्या मूर्तीमध्ये झालं. आणि त्या मूर्तीमध्ये झाल्यानंतर वल्लभाचार्य असं म्हणतात की ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी मथुरेवरनं द्वारकेकडे जायला निघाले त्यावेळेला ते सगळ्या गायी वगैरे घेऊन जात असताना त्यांना नाथद्वारा या ठिकाणी थांबायचं होतं, या ठिकाणी श्रीनाथजींच्या ठिकाणी त्यांना यायचं होतं, परंतु त्यावेळेला ते येऊ शकले नाही म्हणजे. आणि त्यावेळेला ती राहिलेली इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण करण्याकरता त्यांनी ही मूर्ती आपल्याकडे पाठवलेली आहे. अशा प्रकारचं सुंदर एक भक्तिमय असं वातावरण त्यांच्या याच्यामध्ये निर्माण झालं, तिथे संप्रदाय निर्माण झाले आणि त्या ठिकाणी नाथ संप्रदायामध्ये पूर्णपणे म्हणजे की श्रीनाथजींचा जो संप्रदाय आहे, श्रीनाथजींना मारणार मानणारा जो वर्ग आहे किंवा वल्लभाचार्यांचा जो पुष्टी संप्रदाय आहे, या सगळ्या संप्रदायाचं नाथद्वारा हे पूर्णपणे क्षेत्र बनलं. तिथून पुढे संप्रदाय निर्माण झाला, त्या संप्रदायाच्या पूर्णपणे रूढी निर्माण झाल्या आणि सोळाव्या शतकामध्ये त्या मूर्तीची तिथे स्थापना झाली. परंतु मूर्ती खूप जुनी आहे, ती अगोदरच्या त्यांच्या गावामधली म्हणजे गोवर्धनच्या गावामधली ती मूर्ती आहे आणि तेव्हापासून त्या मूर्तीचा इतिहास आहे. मग त्यावेळेला ती मूर्ती बनवली गेली आणि ती मूर्ती इकडे आणली, परंतु त्या मूर्तीमध्ये देवाचं दर्शन झालंय. पुढे वल्लभाचार्यांनी ती मूर्ती खरोखरी सिद्ध केली, ती मूर्ती म्हणून राहिली नाही तर खरोखरी भगवान श्रीकृष्ण परमात्मा श्रीनाथजी म्हणून त्या ठिकाणी प्रगटले आणि श्रीनाथजी असं त्यांना तिथे पूर्णपणे उद्गारण्यात येतं. आणि नाथद्वाराला आपण ज्यावेळेला जाऊ त्यावेळेला अनाथांचा नाथ सगळ्यांकरता त्यांनी गोवर्धन पर्वत धरून त्याच्या खाली सगळ्या गोकुळवासियांची रक्षा केली. आपल्या आयुष्यामध्ये श्रीकृष्ण परमात्मा असाच असला पाहिजे, त्यांनी कायम आपलं रक्षण केलं पाहिजे आणि नुसतं रक्षण केलं पाहिजे नाही तर आपल्यावर प्रेमसुद्धा केलं पाहिजे. मग याचबरोबर आपल्यालासुद्धा त्याच्यावर प्रेम करता यायला पाहिजे. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा कुठल्या रूपातले सगळ्यांना आवडतील तर वल्लभाचार्यांना माहिती आहे की ते बालरूपातले सगळ्यांना आवडतील. त्यांचं सात वर्षापर्यंतचं वय खूप सुंदर आहे. बघा, कृष्णावरती अनेक अभंग आहेत, सुंदर अभंग आहेत, सगळेच अभंग आपल्याला म्हणावेसे वाटतात, पण जेव्हा गवळण म्हणली जाते ना त्यावेळेला त्याच्यामध्ये आणखीन आनंद होतो. किंबहुना काल्याचं कीर्तन करताना कीर्तन संप्रदायामध्ये म्हणजे कीर्तनामध्ये हे पूर्णपणे प्रमाणित आहे की काल्याचं कीर्तन करत असताना त्याच्यामध्ये दुसरा अभंग उदाहरणाकरता घेतला जातो, पण कीर्तन मात्र गवळणीवरच केलं जातं, त्याच्यामध्ये गवळणच गायली जाते. आणि इतिवृत्तांत म्हणण्यापेक्षा कीर्तनाचा जो सारांश आहे किंवा कीर्तनामधला जो भाग आहे तो सुद्धा पूर्णपणे तुम्हाला कृष्णाच्या बालरूपा, कृष्णाच्या बालक्रीडाच तुम्हाला सांगितल्या जातात. तर सम म्हणजे की संप्रदायामध्ये सुद्धा, कीर्तन परंपरेमध्ये सुद्धा अशा प्रकारची बांधणी केलेली आहे की कृष्णाचं बालपण हे पूर्णपणे जपून ठेवलेलं आहे. आणि तो बालपणचा कृष्ण ज्यावेळेला जपायचा असतो, तो बालपणचा कृष्ण ज्यावेळेला संग्रहामध्ये ठेवायचा असतो, त्यावेळेला त्याचं सात वर्षाचं जे रूप आहे ते सात वर्षाचं रूप आम्हाला ज्यावेळेला आम्ही श्रीनाथजीला जातो, ज्यावेळेला आम्ही नाथद्वाराला जातो, त्यावेळेला त्या श्रीनाथजीमध्ये आम्हाला बघायला मिळतं. आणि त्या श्रीनाथजींमध्ये ते रूप बघितल्यानंतर देवाचा पुन्हा एकदा आनंद आपल्या मनामध्ये निर्माण होतो, कुठेतरी आपल्याला लहान झाल्यासारखं वाटतं आणि कृष्णाच्या त्या बाललीलामध्ये आपण पूर्णपणे रमतो. तर अशा प्रकारे नाथद्वाराचे आपण सुद्धा एकदा टूर करूया. त्या आरवलीच्या पूर्णपणे म्हणजे की याच्यामध्ये डोंगर रांगामध्ये आपण सुद्धा जाऊया. राजस्थानमध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी दर्शन घेऊया. आणि त्याच्यानंतर कृष्णधामामध्ये अजून एक कृष्णधामाच्या व्यतिरिक्त कृष्णाचं धाम आहे, जे तुम्हाला कुणाला माहिती नसेल तर त्या ठिकाणी पण मी तुम्हाला घेऊन जाईन. त्याला उदयपूरवरनं आठवणीने आपण पुढे जाऊ आणि आपण आठवणीने पुढे जाऊ ते आपण सावरिया सेठना भेटून येऊ. सावरिया सेठ म्हणून कृष्णाचं खूप सुंदर स्थान आहे आणि कलियुगामध्ये कृष्ण कसा आहे, बाकी सगळ्या आपल्या जीवनामध्ये कृष्ण कसा आहे आणि आपल्याला कृष्णाबरोबर भागीदारीसुद्धा करता येते, कृष्णाबरोबर आपल्याला व्यवसायसुद्धा करता येतो. आजही देव गाडीमधनं फिरतात, आजही देव सगळ्यांच्या मदतीला येतात. असा देवाचा एक सुंदर इतिहास कलियुगामध्ये रचलेला आहे आणि कलियुगामध्ये असलेलं हे मंदिर आता दिवसेंदिवस खूप मोठं व्हायला लागलं आहे. तिरुपती संस्थान मोठं आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, परंतु सावरिया सेठचा वन त्रि वन थर्ड भाग म्हणजे की वन तृतीयांश जर आपण धरला, एक तृतीयांश भाग फक्त तिरुपती संस्थान आहे. तर सावरिया सेठबद्दल एकदा नक्की जाणून घेऊया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.